नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन सहा बाबत प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे, कारण या सीझनमधील अनेक स्पर्धक हे प्रेक्षकांना अजिबात पटलेले नाहीयेत. त्यामुळे या रील स्टारना बघण्यात कोणालाही इंटरेस्ट नाहीये असं म्हणत प्रेक्षकांनी त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. प्रेक्षकांच्या मते या सीझनमध्ये बहुतेक स्पर्धक हे प्रेक्षकांच्या ओळखीचे नाहीयेत. याशिवाय सोशल मीडिया स्टार जास्त प्रमाणात घेण्यात आले आहे. त्यामुळे अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे, हा सीझन बघणे म्हणजे इंस्टाग्राम बघण्यासारखं आहे. कोणाला इंटरेस्ट नाहीये या रील स्टारांना बघण्याची, आम्हाला तर अजिबात नाही. इतके बोरिंग लोक घेतले आहेत की कोण बघणार यांना. या सीझनमध्ये सगळेच फट्टू दिसताय. बिग बॉस सहाची सगळी कास्टिंग खराब आहे. सोशल मीडिया स्टारसाठी Bigg Boss Marathi O T T ठेवायचा ना. यातील दीपाली सय्यद, सागर कारंडे, राधा पाटील, राकेश बापट सोडले तर एकाला पण कधी कुठे पाहिलेलं नाही असं म्हणत प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर बिग बॉस मराठी सहा सुरू झाल्यानंतरच प्रेक्षकांनी त्याला प्रचंड ट्रोल केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.